सुधाताई सदाशिव पाटील कन्या प्रशाला व ज्युनियर कॉलेज इस्लामपूर या ठिकाणी वाळवा तालुका एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव माननीय ॲडव्होकेट धैर्यशील पाटील बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थिनींसाठी हस्ताक्षर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तसेच 9वी, 10वी, 11वी व 12वीच्या विद्यार्थिनींसाठी विविध विषयांवरती गटचर्चा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापिका सौ SS Patil madam होत्या. तसेच प्रमुख उपस्थिती SD Yadav sir तसेच ज्युनियर विभाग प्रमुख SS Patil sir उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सोशल मीडिया शाप की वरदान, अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांना मानसन्मान आहे का, धावपळीच्या युगात योगासनांचे महत्त्व, सेलिब्रिटी आपले आदर्श होऊ शकतात का, अशा विविध विषयांवर विद्यार्थिनींच्या मार्फत गटचर्चा घेण्यात आली. या गटचर्चेमध्ये अनेक विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यासाठी विद्यार्थिनींना सर्व शिक्षकांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.